हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and Recipe. तर फ्रेंड्स, जसं की आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण एक ते दीड वर्षाच्या मुलीची साडी बघितली, तसेच आपण दोन ते अडीच वर्षाच्या मुलीची साडीसुद्धा बघितली. तर आता आपण बघणार आहोत तीन ते साडेतीन वर्षाच्या मुलीची, तसेच साडेतीन ते चार वर्षाच्या मुलीची, म्हणजे तीन आणि चार वर्षाच्या मुलींपर्यंत ह्या दोन साड्या आपल्या रेडी करणार आहोत आपण. आणि ह्या ज्या साड्या आहेत आपण एकाच साडीमधून आपण दोन साड्या इथे स्टिच करणार आहोत. त्यामध्ये एक बघा इथे आपण मस्तानी साडी शिवणार आहोत आणि एक rajlkshmi sadi शिवणार आहोत. त्यामध्ये सुद्धा मेथड जे आहे स्टिचिंगचे थोड्याशा वेगळ्या आहेत बघा. तर चला बघूया. तर बघा फ्रेंड्स, इथे आपण चार ते साडेचार वर्षाच्या मुलीसाठी इथे साडी बघणार आहोत. सुरुवातीचं जे माप आहे हे मोठं माप असणार आहे. तर इथे मी चार ते साडेचार वर्षाच्या मुलीची कटिंग करत आहे. तर त्यासाठी उंची जी आहे म्हणजे चार पदरी साईड करून घेतली. त्यानंतर एका साईडला बंद बाजूला उंची जी आहे ना ती टाकणार आहे वीस वीस इंच प्लस एक इंच असं, म्हणजे आपण जी उंची घेणार आहोत ती घेणार आहोत बघा टोटल उंची एकवीस इंच. नंतर कमरेचा चौथा भाग टाकला प्लस दीड इंच केलं. कमरेचा बा खालच्या रेषा ज्या आहेत दीड इंचच्या तिथून खालच्या बाजूला आपण कमरेचा चौथा भाग प्लस दोन इंच असं टाकतो. त्यानंतर खाली दोन इंचवरती मार्क केलं सरळ. त्यानंतर मार्क झाल्यानंतर आपण कोपऱ्यातून मधल्या बाजूने आपण तिथे दीड एक इंचवरती गोलवा देतो. ठीक आहे, बघा असं गोलवा क्रिएट करून घ्यायचा आहे. त्यानंतर खालच्या बाजूने आता हा जो कापड आहे हा थोडा मोठा आहे, त्यामुळे काय करणार आहे तो पहिला मोजून घेणार आहे की वीस इंचावरती मार्क करणार आहे. तर बघा इथे ब बंद बाजूला व्यवस्थित वीस वीसवरती मार्क करणार आहे. तर आता इथे वीसवरती मार्क केलं, एकोणीसवरती मार्क करून एक वीस एकवीस एकवीस इंच म्हणजेच एक इंच तिथे जास्त घेतलं. छोट्या मुलीची साडी असल्यामुळे बॉटम हा पाचच इंच घेतलेला आहे, शिवाय एक इंच मी तिथे बॉटमसाठी जास्त घेतलेला आहे बघा. तर त्यानंतर जे इकडे आपण जे एक इंचवरती मार्क करून जो गोलवा क्रिएट केला होता ना तिथे आपण आता काय करणार, तिथून आपण तिरकस रेष मारणार आहोत आणि तिरकस रेष मारून आपण तिथे ते बरोबर लाईन करून घेणार आहोत. पॅन्टचा आकार तिथे आपल्याला द्यायचा आहे. त्यानंतर पॅन्टचा आकार देऊन झाल्यानंतर आता आपल्याला तिथे कटिंगही करायची आहे बघा. उंची प्लस कमरेचा चौथा भाग प्लस खालच्या बाजूने जेव्हा आपण टाकतो तेव्हा कमरेचा तिथे दोन इंच एक्स्ट्रा प्लस करतो आणि कमरेमध्ये आपण दीड इंच एक्स्ट्रा प्लस करतो. त्यानंतर अर् एक इंचवरती मार्क करून गोलवा क्रिएट करतो आणि गोलवा क्रिएट झाल्यानंतर मग तिथे आपण जेचा जो शेप असतो तो आपण तिथे देऊन घेतो आणि त्यानंतर मी इथे कटिंगसुद्धा करून घेतली आहे बघा.
ठीक आहे, तर आता इथे बघा फ्रेंड्स, इथे आपल्याला एका साडीतून दोन साड्या बनवायच्या आहेत, त्यामुळे मी इथे काय करणार आहे, दोन्ही साड्यांचा मध्य काढणार आहे, एका साडीचा मध्य काढणार आहे आणि आपण दोन्ही साड्यांसाठी दोन एक साडी ही सेपरेट दोन आपण भाग करून घेणार आहोत. ठीक आहे, तर इथे बरोबर मध्य काढला आणि त्यानंतर आता हा जो मध्य काढलेला आहे तर दोन्ही म्हणजेच एक साडी आपल्याला पूर्ण कटिंग करायची आहे मध्यंतरी धरून आणि मग कटिंग झाल्यानंतर मग आपल्याला दोन साड्या इथे स्टिच करायच्या आहेत बघा. ठीक आहे, तर बघा एका साईडला पदरचा डबल टाकला आणि त्यानंतर पाच इंच मी एक्स्ट्रा घेतलं. ठीक आहे, आणि सरळ तिथे कटिंग करून घेतलं. ठीक आहे, पदराची बाजू घ्यायची आहे, डबल टाकायचं आहे. त्यानंतर खालच्या बाजूने बघा आता तिथे पाच इंच मी कमी केलं, तिरकस लाईन मारायची आहे आणि त्यानंतर तिरकस जशी लाईन मारली आहे तसंच आपल्याला तिथे कटिंग करायचं आहे. इथे लहान मुलीची साडी असल्यामुळे उंचीच्या दुप्पट प्लस पाच इंच आणि वरच्या बाजूने पाच इंच कमी करायचं आणि ते तिरकस पद्धतीने आपण ते कटिंग करून घ्यायचं आहे बघा. तर आता इथे पदरसुद्धा आपला कटिंग झाला आहे. त्यानंतर आता ही जी आपण पॅन्ट कट केलेली आहे तर आता ही जी पॅन्ट कट केली ना तिचं आपल्याला तिचा तिच्यासाठी आपण आता इथे कापड एक्स्ट्राचं कट करणार आहोत, म्हणजे जॉईन दे देणार आहोत. तर बघा इथे आपण जी पॅन्ट कट केली त्याला अस्तर पाहिजे बरोबर, तर ते अस्तर आता इथे साडीच्या साडीच्या चार घडी केलेली आहे व्यवस्थित आणि साडीची घडी करून तिथे आता मी चार पदरी घडी करून घेतली आणि तिथे दोन बॉटम आपण तिथे अस्तर हा कट लावणार आहोत. आता इथे बघा जॉईन काही दिलेलं नाही, कारण की वरच्या बाजूने प्लेट्स येण्यासाठी आपण शक्यतो जॉईन द्यायचं असतं. लहान मुलींना जास्तचा गरज नाही, जास्तची कपडा एक्स्ट्रा ठेवायची गरज नाही. तुम्ही लहान मुलींना आहे तसं सुद्धा स्टिच करू शकतात, पण जर तुम्हाला जास्त घेर हवा असेल तर वरच्या बाजूला तुम्ही जॉईन देऊ शकतात आणि तिथे प्लेट्स घेण्यासाठी कपडा हा मी देणार आहे जॉईन, पण डायरेक्ट स्टिचिंगच्या वेळेस मी तुम्हाला दाखवून देते की आपण तिथे कसं एक्स्ट्रा प्लेट्स घेणार आहोत आणि एक्स्ट्रा कपडा जॉईन करून नंतर आपण तिथे प्लेट्स ह्या देणार आहोत. तर बघा इथे मी पॅन्टचा कपडासुद्धा कटिंग करून घेतला, पदरसुद्धा आपला इथे कट झालेला आहे. तर आता आपलं राहिलं पुढचं कासोटा, पाठीमागील कासोटा आता इथे मी कट करायला घेतला. तर बघा इथे राहिलेल्या कपड्यामध्ये डबल करून घेत आहे आणि डबल करून घेतल्यानंतर आपण राहिलेल्या कपड्यामध्ये उंची घ्यायची प्लस तीन इंच. आता पाच इंच आपण नेहमी मोठ्यांसाठी घेतो, तर इथे लहान आहे मुलगी म्हणून काय केलं इथे मी कासोट्याला फक्त उंची प्लस तीन इंच असं घेतलं आणि त्यानंतर व्यवस्थित जे जो आपला शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे, जेचा जो शेप असतो ना तो देऊन घ्यायचा आहे सेम. आणि त्यानंतर आपण खालच्या बाजूने गोलवा क्रिएट करायचा आहे. ठीक आहे, जेचा शेप द्यायचं आणि खालच्या बाजूने व्यवस्थित सरळ लाईन मारायची पहिले आणि नंतर तिथे आपण छान असं गोलवा क्रिएट करायचा.
तीन इंचवरती द्यायला लागतं तिथे लाईन आणि तीन इंचवरती दिल्यानंतर गोलवा ऑटोमॅटिकली तिथे क्रिएट होतो. आणि सवय लावायची आहे व्यवस्थित गोलवा क्रिएट करायचा. आणि त्यानंतर जे जो कटिंग केलेला आहे, जे माप आहे आपलं त्यानुसार तर उंचीच्या निम्मे माप घ्यावं लागतं आणि त्यानंतर आपण जेच्या तिथे शेप देतो. ठीक आहे, हे जे अंतर असतं हे उंचीच्या निम्मे असतं आणि उंची आणि ही जी ह्याची जी उंची असते ना त्यामध्ये फक्त उंचीला आपण एक इंच एक्स्ट्रा घेतो. तर बघा इथे जो उर्वरित भाग होता तो सगळा ठेवून घेतला. त्यानंतर जेचा शेप दिला, खालच्या बाजूने तीन तीन इंचावरती प्लेट्ससाठी मी मार्क करून घेत आहे. ही पद्धत एक आहे आणि दुसरी एक पद्धत आहे ती मी पुढच्या साडीमध्ये तुम्हाला प्लेट्ससाठी सांगून देणार आहे. तर इथे बघा मी एक वरती एक, एक वरती एक अशा आपण आहे ना शंकरपाळी टाईप छान अशा जसं आपल्याला व्यवस्थित वाटेल अशा आपण जे आपण मार्क केलेला आहे ना त्यानुसारच प्लेट्स ह्या घ्यायच्या आहेत. एकावर एक एकावर एक रचत जायचे आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो वरच्या बाजूने सोडत जायचा आहे. आणि थोडं थोडं अर्धा अर्धा इंचवरती थोडं थोडं लांब लांब प्लेट्स घ्यायच्या आहेत, जशा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतं तसं करायचं आहे. लांब लांब प्लेट्स घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर शेवटची जी प्लेट्स आहे ना ती उभी करायची आहे. बघा इथे मी कशी उभी करून घेतलेली आहे, पण शेवटचा जो काट आहे तो उभा लावायचा आहे, तिथे सेट करायचा आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर सगळ्यांना अशा टाचणी पिन लावायचं, त्यावरती प्रेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर जेचा आकार मी इथे कट करून घेतला आहे बघा. ठीक आहे, त्यानंतर बघा आता इथे अशी आपली छान अशी प्लेट्स तयार झालेल्या आहेत. ह्या ज्या प्लेट्सचं अंतर आहे ना ते अर्धा अर्धा इंचवरती ठेवलेलं आहे, कारण मस्तानी साडीला शक्यतो आपण स्पेस हा थोडा जास्त ठेवतो. तर बघा अशी झालेली आहे. तर आता इथे एक सांगायचं राहिलं की आपण मी मगाशी सांगितलं तुम्हाला की खालच्या बाजूने आपण तीन तीन इंचवरती मार्क केलेला आहे, राईट. पण आता हे जे खालचं माप दिसत आहे तुम्हाला प्लेट्सच्या अगोदरचं काट, तर हे माप किती घ्यायचं आहे, तर लहान मुलगी आहे त्यामुळे काय करायचं तिथे सहा इंच म क सोडून द्यायचं. ठीक आहे, इथे सहा इंच जिथे आता तुम्हाला दाखवत आहे तिथे सहा इंच सोडायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला तीन तीन इंचाच्या प्लेट्स घेण्यासाठी पुढे पुढे जो जो काट आहे ना आपला त्या तीन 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 इंच आपण तिथे त्या प्लेट्सवरती मार्क करायचं आणि नंतर पुढची प्रोसेस करायची. तसं जेच्या बाजूला किती इंच आहे तर जेच्या बाजूचं जे माप आहे ना ते एक्स्ट्रा येलो दिसत आहे, तर ते जे माप आहे ना ते तीन इंच आहे बघा. म्हणजेच काय तर खालच्या बाजूने सहा इंच एक्स्ट्रा सोडून द्यायचं, नंतर आपल्याला तीन तीन इंचावरती मार्क करायचं आणि वरच्या बाजूने तीन इंच सोडायचं आणि मग आपल्याला त्या प्लेट सरळ घ्यायच्या.
तर बघा फ्रेंड्स, इथे आपण ही जी साडी
साडी स्टिचिंग केल्यानंतर कशी दिसत आहे, तर चार ते साडेचार वर्षाच्या मुलीची अशी जर मस्तानी साडी तुम्हाला स्टिच करायची असेल तर अतिशय साध्या, सोप्या आणि सरळ भाषेमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. आणि अशी ही आपली छान अशी चार ते साडेचार वर्षाच्या मुलीची साडी इथे आपली स्टिच करून झालेली आहे. वीस उंची आपण तिथे घेतलेली आहे आणि ही साडी आपली स्टिच करून झालेली आहे.
तर फ्रेंड्स, आज आपण कटिंगचं कटिंग बघितली आहे, पार्ट वन आपण इथे घेतलेला आहे. कटिंगची पूर्ण माहिती आपण बघितली. तसेच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ह्याच साडीची पूर्ण स्टिचिंग मी तुम्हाला दाखवणार आहे. प्लेट्स आपण घ्यायच्या आहेत वरच्या भागात, त्या पण कशा घ्यायच्या दाखवणार. तर फ्रेंड्स, भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.